श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर धुलवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 13 मार्च रोजी सकाळी 10:35 सुरू होईल, तर 14 मार्च रोजी दुपारी 12:23 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 13 मार्चला होलिका दहन होणार आहे. 13 मार्च रोजी रात्री 11:26 पासून ते मध्यरात्री 12:30 होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. 13 मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मार्च रोजी धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो ना प्राणी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्मित भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला. त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला. होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण प्रल्हादाने भक्तिभावाने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले. त्यामुळे ती जळून राख झाली, परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी होलिका दहन करण्याची प्रथा सुरू झाली. होलिका दहनाच्या वेळेस आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होतातच होतात, पण आपल्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच इथे लावायचं फक्त एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घराची भरभरून अशी प्रगती तर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहेत, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. होलिका दहनाच्या वेळेस आपण काही व्यक्तींना काही वस्तू ज्या आहेत त्या होलिका दहनामध्ये अर्पण करताना पाहत असतो. तर त्यामागे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये कारणंही दिलेली आहेत. जर आपण पेटत्या आगीमध्ये काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, दोष आहेत, आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायचा. जास्तीत जास्त तुम्ही दुपारी 12 वाजायच्या आत हा उपाय जो आहे तो करू शकता. आपल्या घराचं मुख्य द्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. त्याचमधनं जे आहे लक्ष्मी, अलक्ष्मी, सकारात्मकता, नकारात्मकता, चांगली लोकं, वाईट लोकं ही येत असतात. आणि जेव्हा आपण अशा विशेष तिथीला असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावतो त्यामुळे आपल्या घरामध्ये अलक्ष्मी, नकारात्मकता, वाईट शक्तीचा प्रवेश होत नाही. हिंदू धर्मामध्ये दिवा लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. दिवा हा ज्ञानाचा, प्रकाशाचा प्रतीक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानले जाते. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घराची प्रगती होण्याकरता, आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती होण्याकरता हा एक असा दिवा लावायचा आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. तर या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. आणि या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेल हे टाकायचं. आता काही कारणास्तव तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल तुम्ही वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर मोहरीही टाकायची. तुम्ही पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी कोणतीही मोहरी जी आहे ती टाकू शकता. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आता हा उपाय आपण देवघरामध्ये बसून करणार. तर ही प्लेट आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आणि हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला एक बत्ताशा हा टाकायचा. बत्ताशा हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. होळी पौर्णिमेच्या दिवशी आपण बत्ताशासुद्धा आवर्जून होळीमध्ये अर्पण करत असतो. तर जिथे पण किराणाचं साहित्य मिळतं, पूजेचं साहित्य मिळतं, तिथे तुम्हाला सहज बत्ताशे हे भेटून जाणार आहेत. पण आता काही कारणास्तव तुम्हाला नाही भेटला बत्ताशा तर चिमूटभर साखर टाका. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आता ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर ही प्लेट आपल्याला तिकडनं उचलायची आणि ही जी प्लेट आहे ती आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ठेवायची. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला असं वाटत असेल की उंबरठ्याच्या मधोमध तुम्ही ठेवला तर येता जाता तुम्हाला त्रास होत असेल, तर जेव्हा आपण बाहेरनं आतमध्ये येतो तेव्हा तुमची जी उजवी साईड असते तिथे तुम्हाला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तेल एवढं ठेवा जेणेकरून हा दिवा जो आहे तो जास्तीत जास्त वेळपर्यंत प्रज्वलित राहील. कारण विष्णू पुराणामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंनी असं म्हटलेलं आहे की आपल्या घरामध्ये दिवसभरामध्ये 7 वेळा माता लक्ष्मी हे आगमन करत असते आणि असा हा दिवा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, हा जो दिवा आहे त्याचबरोबर या दिव्याखाली जे तांदूळ आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत आणि जेव्हा आपण होळीची पूजा करायला जाणार आहे तेव्हा हे आपल्याबरोबर घेऊन जायचे आहेत आणि होळीमध्ये आपल्याला हे अर्पण करून टाकायचे आहेत. असा हा दिवा तसेच हे तांदूळ होलीमध्ये अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, अलक्ष्मी ती घरातनं निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात अशाच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. होळी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता तुम्ही जेवढे पण उपाय करतील ते नेहमी कारगर ठरत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.